आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आळसंद गावचे युवा सरपंच आमदार अनिल भाऊ बाबर यांचे कट्टर समर्थक मान्य अजित हिम्मतराव जाधव यांनी आळसंदच्या ग्रामपंचायत लढतीत विरोधकांना चितपट करीत आळसंदची सत्ता खेचून आणली आणि सरपंच पदावर विराजमान झालेपासून आळसंद गावचा चेहरामोहराच बदलून टाकण्याचा विडा उचलला आहे. आळसंद हे पूर्वी संस्थान होते. जुन्या किल्ल्यांचे अवशेष आजही येथे पाहायला मिळतात. गावाच्या मध्यभागी असणारे हे बाबळीने वेढलेले खिंडार काढून एक प्रशस्त असे मैदान बनवले आहे. गावातील अडगळ तर गेलीच, पण गावासाठी अनेक कारणांसाठी उपयोगी पडेल असे मैदानही मिळाले. दिवसा जाण्याची भीती वाटत होती असे खिंडार काटेरी बाबळींनी वेढले होते. साप, विंचू आदींचा वावर मोठ्या प्रमाणात असल्याने इकडे कुणीही सहसा फिरकत नव्हते. अशा या खिंडार वजा जागेचे मैदानात रूपांतर करणे एवढे सोपे नव्हते, पण युवा सरपंच अजित हिम्मतराव जाधव व सहकाऱ्यांनी हे शक्य करून दाखवले. Sangli जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या केंद्रीय स्तरीय स्पर्धा घेऊन हे मैदान वापरासाठीही खुले केले आहे. देशाचे भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांचे मन, मनगट आणि मेंदू खेळामुळे मजबूत होतो. त्या विद्यार्थ्यांच्या स्पर्धा तर घेतल्याच, पण स्थानिक विद्यार्थ्यांच्याही खेळण्याची सोय केली. युवा नेते सुहास बाबर यांनी सरपंच अजित जाधव यांना नेहमीच पाठिंबा दिला आहे. आपल्या या युवा सहकार्याने केलेल्या कामाची त्यांनी तोंड भरून स्तुती केली. या कामामुळे मात्र आळसंदचे सरपंच अजित जाधव हे प्रचंड चर्चेत आले आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आज या ठिकाणी आळसंद गावामध्ये जिल्हा परिषदेच्या आळसंद केंद्राच्या जेवढ्या शाळा आहेत त्या सर्वांची या ठिकाणी क्रीडा स्पर्धा पार पडत आहेत. मी त्यांना सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की ह्या स्पर्धा चांगल्या पद्धतीनं आणि निर्विघ्नपणे त्यांनी त्या ठिकाणी स्पर्धा पार पाडाव्यात, जेणेकरून मुलांना या ग्राउंडची सवय होते. मुलं मैदानावरती आल्यानंतर थोडी मनानं आणि शरीरानं पण कणखर बांधतात. खरं आभार मानले पाहिजे ते या गावचे सरपंच आदरणीय अजितराव, कारण हे जे मैदान आपण या ठिकाणी बघतोय, मी बरेच वर्ष ही जागा बघत आलोय. अतिशय चुकीच्या अवस्थेमध्ये ही जागा म्हणजे खिंडार सगळं या ठिकाणी होतं, प्रचंड चिलार या ठिकाणी निवडून त्या ठिकाणी उगवून आली होती. आणि अशा या परिस्थितीत त्यांनी या ठिकाणी मी आज आल्यानंतर खूप मोठा बदल या ठिकाणी सरपंचांच्या पुढाकाराने आणि सगळ्या ग्रामस्थांच्या पुढाकाराने या ठिकाणी झाला आहे आणि चांगलं मैदान आळसंदला या निमित्तानं निश्चितपणे मिळालं. मी सरपंचांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि क्रीडा शिक्षकांसुद्धा हे सगळ्या आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या सर्व शिक्षकांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल त्यांच्या सर्वांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.